नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, आपण जर नमो शेतकरी महासन्मान निधीचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. नमोचा सातवा हप्ता दहा तारखेला मिळणार का, तर या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर नमोचा सातवा हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, जरांगे पाटलांचं आंदोलन संपल्यानंतर लगेच शासनानं तीन सप्टेंबरला नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता वितरणाचा जी आर काढलेला आहे आणि त्यानुसार एक तर मित्रांनो यासाठी शासनाने निधी सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे मित्रांनो आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि जो काही सातवा हप्ता आहे तर तो हप्ता आपल्या खात्यावर लगेच जमा होणार आहे. परंतु नेमका हा हप्ता कधी जमा होणार आहे, कोणत्या तारखेला जमा होणार आहे, तर यामध्ये शेतकरी बांधवामध्ये संभ्रम आहे. त्यामुळे आता आपण डिटेलमध्ये बघणार आहोत की तो हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, कालच कृषी मंत्री दत्ता भरणे यांची प्रेस कॉन्फरन्स होती आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व लाभार्थी शेतकरी बांधवांच्या खात्यावर जो काही नमोचा सातवा हप्ता आहे तर तो मंगळवारी किंवा बुधवारी म्हणजे नऊ किंवा दहा तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावर हा हप्ता वितरित केला जाणार आहे. परंतु मित्रांनो, नेमकी निश्चितता अजूनही आपल्याला दिसत नाही नऊ तारखेला किंवा दहा तारखेला. तर मित्रांनो, या संदर्भात एक संभ्रम असा निर्माण झालेला आहे की नमोचा हप्ता वितरणासाठी मुख्यमंत्री त्याचबरोबर दोन्ही मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहे आणि यासाठी एक मोठा कार्यक्रम घेण्यात येणार आहे आणि या कार्यक्रमातून मुख्यमंत्र्यांमार्फत नमोचा सातवा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो आता होऊ शकते हे पैसे आपल्याला नऊ तारखेला पण मिळू शकतात किंवा दहा तारखेला मिळू शकतात. परंतु मला असं वाटतं की दहा तारखेलाच सायंकाळपर्यंत सगळ्या शेतकरी बांधवांच्या खात्यावर हे पैसे जमा होऊन जातील. त्यामुळे बरेच जण अडचणीत आहे, चिंतातूर आहे की नऊला मिळतील का दहाला मिळतील. तर मित्रांनो नऊला पण मिळू शकतात किंवा दहाला मिळू शकतात, परंतु दहा तारखेला संध्याकाळपर्यंत एवढं मात्र निश्चित झालेलं आहे की दहा तारखेला संध्याकाळपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे निश्चित जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.